शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ नाशिक शहरातील सिडको भागात भोळे मंगल कार्यालय या ठिकाणी नाशिक शहरातील नोकरीसाठी इच्छुक युवक युवतींसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन जलद शर्मा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे व रश्मी हिरे बेंडाळे यांच्या पुढाकारातून कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग महाराष्ट्र यांच्या मार्फत भव्य युवा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते हे त्यांना समजतं आणि ज्या युवकांना आणि युवतींना किंवा त्या एम्प्लॉयमेंटसाठी त्यांची रिक्वायरमेंट आहे ते त्यांना समजतं आणि त्यामुळे त्यांच्यातली दरी कमी होऊन मला वाटतं आहे की चांगलं मजूरच्या शोधात असलेल्या युवक युवतींना या माध्यमातून त्यांना नोकरी मिळते आणि बेरोजगारीचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण हा एक अत्यंत चांगला प्रयत्न सुरू केला आहे खरंतर उद्योजकांना चांगल्या आज चांगल्या कंपन्याही चाललेल्या आहेत जवळपास हो पन्नास टाका देतात आणि बरेच रोजगार मिळावे होतात परंतु त्या कंपन्या पुणे असतील औरंगाबाद असतील तिकडे लांब जाऊन मुलांना काम करणं हे शक्य नसतं कारण तिथे जाऊन रेंटने राहणं खाणं या सगळ्या गोष्टी त्यांना खूप महाग पडतात आणि ज्या वेळेला जे पैसे मिळतात त्यांना नोकरीच्या मोबदल्यात तेवढे त्यांना तिथे राहण्याचा हो त्याच्यात खर्च होता त्यामुळे स्थानिक ठिकाणी जर त्यांना रोजगार मिळाला तर त्यांच्या परिवाराबरोबरही त्यांना राहायचं त्याबरोबर त्यांचा खर्च हा वाचत असतो हो। त्यामुळे आज ज्या ज्या कंपन्या इथे आल्या त्यांचे चांगले बिझनेस आपल्याकडून हो आणि आपण ह्या देशाचा खूप सक्षम आणि स्ट्रॉंग नागरिक म्हणून आपली ओळख निर्माण हो आणि असेच अनेक कार्यक्रम आपल्या हातून व्हावं आणि आज आपण सर्व जी मुलं दिले आहेत या कार्यक्रमाला ते उद्या नोकरी देणारे लोक म्हणून अशाच कार्यक्रमांना सगळीकडे जाऊ अशी माझी या ठिकाणी ईश्वर जर्नी प्रार्थना आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा आहे थँक्यू व्हेरी मचिंग नवीन नवीन गोष्टी शिकणं अपेक्षित असतात आणि गरजेच्या असतात तर तुम्ही वर्ष जर असं तुम्ही खरंच मी काहीतरी तीन नवीन गोष्टी तीन नवीन कोर्सेस करणार तरी खूप चांगलं होणार नाशिकमध्ये लोकल फिजिकली कोर्सेस पण असतात आणि ऑनलाईन आता भरपूर कोर्सेस आहे आता ए आय पण खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे तर ए आयचे सुद्धा भरपूर कोर्सेस आहेत तर आपलं अपग्रेडेशन स्वतःच्या ते कुठलेही जीवनाचे स्टेजवरती ते खूप

त्यामध्ये क्षमता जी आहे ते तयार झाले ज्या आयुष्यामध्ये भरत राहते नाशिक सर्वात मोठ्या जिल्ह्यापैकी एक आहे या जिल्ह्यामध्ये दोन महापालिका सुद्धा आहे आणि काही नगरपालिका आहे ते पण खूप छान आहे म्हणजे अर्बन खूप आमच्याकडे स्पोडर आहे या जिल्ह्यामध्ये त्याच्यासोबतच एज्युकेशन एज्युकेशन साठी शिक्षणासाठी एकाशी दोन हजारमध्ये जाण्याची गरज रोजगार हा सकाळी ते सायंकाळी युवती व युवकांसाठी खुला करण्यात आला होता या रोजगार मेळाव्याचे प्रमुख अतिथी नाशिक जिल्हाधिकारी जयत शर्मा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अमिषा मित्तल निमाचे अध्यक्ष आशिष नाहार आयमा अध्यक्ष निखिल पांचाळ हे होते या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक युवतींनी व युवकांनी सहभाग नोंदविला तसेच या मेळाव्यामध्ये पन्नासहून अधिक कंपन्यांचा समावेश होता यामध्ये बँकिंग तसेच आय टी क्षेत्रातील युवतींनी तसेच युवकांनाही रोजगार मिळण्याची संधी मिळणार आहे या कार्यक्रमाप्रसंगी रश्मी हिरे महेश हिरे राकेश दोंदे जगन पाटील प्रदीप पेशकार भगवान दोंदे एकनाथ नवले राहुल गणोरे भाग्यश्री ढोमसे कावेरी घुगे माधुरी बोरकर आदी माजी नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते तीन विजन न्यूज नासिक